नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. Raj Thackeray यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये, मुलाखतीमध्ये Uddhav Thackeray यांना टाळी दिली. महाराष्ट्राच्या हितासाठी आमचे दोघांचेही मतभेद महाराष्ट्राच्या हितापेक्षा मोठे नाही आहेत, त्यामुळे आम्ही एकत्र येऊ शकतो, अशा प्रकारची टाळी त्यांनी युतीसाठी Uddhav Thackeray यांना दिली आणि Uddhav Thackeray यांनीही त्यांना प्रतिसाद दिला. त्यानंतरच्या काळात हे दोन्ही नेते विदेशामध्ये गेले आणि या चर्चेला कुठंतरी विराम मिळाला. पुन्हा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे विदेशातून पुन्हा भारतात परत आले आणि आता पुन्हा एकदा महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांच्या, मनसे आणि शिवसेनेच्या नेत्यांची पुन्हा एक चर्चा सुरू झालेली आहे. दोन्ही पक्ष एकत्र येणार का? नुकतंच आदित्य ठाकरे यांना या संदर्भात पत्रकारांनी विचारलं असता दोघांनीही टाळी दिली असली तरी या संदर्भात मी सांगू शकणार नाही. आता येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच हे दोन्ही नेते एकत्र येत आहेत का आणि या दोन्ही पक्षाच्या हितासाठी या दोन्ही पक्षांना एकत्र येणं ही काळाची गरज असल्याचं आपल्याला दिसतंय. कारण इकडे शरदचंद्र पवार हेही अजित पवार यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे, भाजपसोबत जाण्याची शक्यता आहे. तसं त्यांनी एक ग्रीन सिग्नलही दिलेलं आहे की अजितदादासोबत जायचं की नाही हे सुप्रिया सुळे यांनी ठरवायचं आहे. त्यामुळे Uddhav Thackeray हेही एकाएकी पडू शकतात. काँग्रेस जरी त्यांच्यासोबत असलं तरी महापालिका जिंकण्यासाठी, मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी Uddhav Thackeray यांना मनसेची साथ घेणं आवश्यक आहे. एकट्या काँग्रेसच्या बळावर ते भाजपला, शिंदे सेनेला आणि अजित पवार यांना टफ देऊ शकत नाही आणि मुंबई महापालिका ही Uddhav Thackeray यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई महापालिका जर हातातून गेली तर उद्धव सेना ही महाराष्ट्रातून जवळपास संपण्याची ही शक्यता बोलली जात आहे. कारण शिंदे सेना ही मोठ्या प्रमाणात उद्धव सेनाला खिंडार पाडण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक शहरातून माजी महापौर, नगरसेवक हे शिंदे सेनेमध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे उद्धव सेनेलाही मनसेची साथ हवी आहे आणि दुसरीकडे मनसेचीही तीच परिस्थिती आहे. विधानसभेला एकही आमदार निवडून आणता आलं नाही. स्वतः राज ठाकरे यांचा पुत्र याचाही पराभव झाला आणि त्यामुळे राज ठाकरे यांनाही उद्धव ठाकरे यांची गरज आहे. एकमेकांच्या गरजेसाठी तरी उद्धव आणि राज ठाकरे येणाऱ्या काळात एकत्र येण्याची शक्यता आहे. त्यांच्या दोघांचे मतभेद असले तरीही पक्षाच्या हितासाठी, दोन्ही पक्ष वाचवण्यासाठी त्यांना येणाऱ्या काळात एकत्र येण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला चर्चा सुरू झाल्याची दिसते. एकत्र येण्याच्या हालचालीही सुरू झालेल्या आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की उद्धव ठाकरे हे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत का, राज ठाकरे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत का, की नुसतंच कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना वाटतं ह्या दोघांनी एकत्र यावं. मात्र मनसे आणि उद्धव सेना यांनी एकत्र येण्याची हीच ती योग्य वेळ आहे असं म्हणता येईल. कारण दोन्ही पक्षांना वाचवण्यासाठी दोन्ही पक्ष सध्या गटांगळ्या घेत असल्याचं आपल्याला दिसतंय. कारण पक्ष मोठ्या प्रमाणात फोडले जात आहेत. उद्धव सेनेलाही विधानसभेत अपेक्षित असं यश मिळालं नाही, त्या तुलनेत शिंदे सेनेला मोठं यश मिळालं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनाही जे जे कोणी सोबत येतील येणाऱ्या काळामध्ये त्यांना सोबत घेणं, त्यांना सत्तेमध्ये हिस्सा देणं ही काळाची गरज राहणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आदित्य ठाकरे यांनीही एक सुतोवाच केलेलं आहे की जे जे कोणी सोबत येतील त्यांना आपण सोबत घेऊ. आता राज ठाकरे एक पाऊल मागे येऊन, उद्धव ठाकरे एक पाऊल मागे येऊन ही वेळ साधतात का आणि आपले दोन्ही पक्ष वाचवण्यासाठी किंवा त्यांना ग्रीप घेण्यासाठी, वाढवण्यासाठी या माध्यमातून प्रयत्न करतायत का? ही त्यांना शेवटची संधी आहे का, की दोन्ही पक्ष पुन्हा स्वबळावर भरारी उभारी घेऊ शकतात का महाराष्ट्रात? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मात्र सध्या भाजप, शिंदेसेना आणि अजित पवार या दृष्टीने एकत्र आलेला आपल्याला दिसतंय. कोणत्याही परिस्थितीत ते सत्ता ताब्यात घेण्यासाठी जनतेला कोणकोणत्या आश्वासनाला देऊन सत्ता ताब्यात घेत आहेत हे आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलंच. त्या दृष्टिकोनातूनही महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीसाठीही त्यांनी तयारी सुरू केलेली आपल्याला दिसते. दोन्ही पक्ष, तिन्ही पक्ष एकत्र येऊनच लढणार. काही अपवादात्मक परिस्थितीमध्येच हे तिन्ही पक्ष लढणार नसल्याचं नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. काही ठिकाणीच आम्ही स्वतंत्र लढू असंही त्यांनी स्पष्ट जरी सांगितलं असलं तरी त्यांचा मूळ उद्देश एकच आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रातून संपवणं. तेच त्यांचं महत्त्वाचं टार्गेट असल्याचं आपल्याला गेल्या 2-3 वर्षामध्ये दिसतंय, 5 वर्षामध्ये दिसतंय. कारण उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास मुख्यमंत्रीपदाचा 2019मध्ये तो त्यांनी हातातोंडाशी आलेला घास त्यांना घेऊ दिला नाही. स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन. त्यामुळे आता त्यानंतरच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडलं आणि 2014मध्ये ते सत्तेत आले 2024मध्ये. आता हे सर्व बघता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे पक्षाला वाचवण्यासाठी, पक्षाच्या हितासाठी एकत्र येत आहेत का आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे वाटचाल सुरू आहे का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की उद्धव आणि राज ठाकरे यांनी पक्ष वाचवण्यासाठी, महाराष्ट्राच्या हितापेक्षा पक्ष वाचवण्यासाठी एकत्र येणे गरजेचं आहे का, ते एकत्र येतील का या संदर्भात, आणि हीच ती योग्य वेळ आहे का या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हे दोघं एकत्र आल्यास जी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे त्यांच्या ताब्यातून स्थानिक स्वराज्य संस्था येणाऱ्या काळात ज्या निवडणूक होणार आहेत त्या ताब्यात घेण्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे यशस्वी होतील का, महायुतीला तोडीस तोड उत्तर देतील का काँग्रेस सोबत घेऊन? आता शरद पवार हेही काय निर्णय घेतात यावरही बरंच महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून असणार आहे. कारण रामदास आठवले यांनीही त्यांना नुकतंच शरद पवार जर महायुतीसोबत आले असते तर ते राष्ट्रपती झाले असते. येणाऱ्या काळात त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होत आहेत का? सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रिपद देऊन भाजप त्यांना सोबत घेत आहेत का? मात्र अजित पवार गटाचाही अंतर्गत विरोध दिसतोय की शरद पवार यांनी नुसतीच गुगली या संदर्भात सोडली का, काय महाराष्ट्राचं वातावरण काय या संदर्भात निर्माण होतं आहे हे त्यांनी पाहिलं का? हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी पक्ष वाचवण्यासाठी एकत्र येणे गरजेचं आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि महाराष्ट्रातील राजकारण यामुळे कसं बदलेल या संदर्भातही आपली प्रतिक्रिया कळवा. राज ठाकरे नुकतंच विदेशातून आल्यानंतर त्यांनी पाकिस्तान आणि भारत यांचं जे युद्ध झालं या संदर्भात एक स्टेटमेंट केलेलं होतं. त्यावरही त्यांच्यावर जोरदार टीका झाली. मात्र ते महायुतीच्या विरोधामध्ये हे स्टेटमेंट आपल्याला पाहावयास मिळालं आणि ते महाविकास आघाडीच्या बाजूला झुकतायत आणि महायुतीच्या विरोधात जात आहेत का, असं वातावरण जरी सध्या दिसत असलं तरी हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन आपल्या पक्षाला वाचवतील का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.